मस्त गरम गरम चहा आणि सोबत बनपाव आणि परी आणि रुनी बाल्कनीमध्ये खेळतात. घावणे, इकडे चिकन सुक्का. हे बघा, रुसली बघ. आईने शिरा बनवला मस्तपैकी. नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. मी संध्या चंद्रमणी मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे 19 फेब्रुवारी आणि आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती. सकाळचे वाजलेत 9:30. मस्तपैकी आम्ही नाश्ता करणार आहोत आणि खाली जाऊन मस्का पाव वगैरे आणलेलं आहे. नंतर आई जाणार आहे बाजारात आणि बनवणार आहे आजच्या दिवशी स्पेशल चिकन. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. चहाला पण आता कड येतोय मस्तपैकी. इकडे बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती ठेवली आहे इथे. असे फुलं ठेवून फुलांवरती मूर्ती ठेवलेली आहे आणि अगरबत्ती लावलेली आहे. रुनी पाया पडते. पाया पडा बाप्पा. जय भवानी बोल, जय भवानी, जय शिवाजी बोल, शिवाजी. हां, 10:30 वाजून गेले आणि आता आम्ही बसतोय चहा प्यायला. मस्त गरम गरम चहा आणि सोबत बनपाव आणि कडक पाव, मस्का पाव.
A few moments later.
Chicken आणलेलं आईने. बघू शकता. हे काय करणार आहे?
हे सुकं करणार.
हे सुकं करणार आहे आणि हे ग्रेव्ही. मस्त चिकन साफ करून झालेलं आहे.
बघू शकता, पप्पा रुनूला भरवत आहे.
आमची नवीन फ्रीज बघू शकता. माझ्या बड्डेला बुक केली होती फ्रीज. हे बघा, डबल डोअर. आमची जुनी फ्रीज होती ना, ती छोटी होती, ही मोठी आहे.
आणि जेवण पण आपलं रेडी झालेलं आहे, बघू शकता. आईने बनवले घावणे, इकडे चिकन सुक्का मस्त हा, आणि इकडे चिकन रस्सा, खूप छान. आता थोड्या वेळात आम्ही आता जेवायला बसू. झालं तुमचं खेळून? खेळात तुम्ही आता? आता जेवायचं आपल्याला. हां रुनू,
ए नुनू, पप्पा बघ काय बोलतो.
रुनू, हां हां हां, आपल्याला जेवायचं आहे. रुनू मस्त बिझी आहे खेळण्यामध्ये. हां हां हां, जेवण आणलेलं आहे आणि आता तृप्ती वाढणार आहे जेवण. आणि इकडे आई रुनी मोबाईलमध्ये बिझी आहे आणि परी द्या लवकर लवकर, वाजले बघा किती. जेवणाची प्लेट रेडी झालेली आहे. घावणे, चिकन लेग पीस, सुकं चिकन, भात आणि कालवण आणि इकडे पाणी. रुनू हाय करते बघा. हाय.
हाय.
पटापट आधी जेवण घेतो, भरपूर म्हणजे भरपूर भूक लागलेली आहे. पटापट जेवतो आणि भेटतो तुम्हाला
नंतर.
A few moments later.
संध्याकाळचे आता वाजल्यात 7 आणि आम्ही आता दुपारी जेवल्यानंतर आम्ही थोडासा आराम केला आणि आता वाजल्यात 7 आणि आईने थोडंसं गोड पदार्थ केला आहे, शिरा सर्वांसाठी. ननी कुशी यांना पण बोलवणार आहे. बाबू बहुतेक क्लासला गेलेला आहे.
आडवी झाले असेल सगळं. अरे वा.
अजून
इथं पकड, इथं खाली पकड.
केलं ना तू बाप्पा.
आमचं नाव माझं असतं ना मग. फोन घेतला पाहिजे.
हे बघा, आईने शिरा बनवला मस्तपैकी शिरा. शिरा खायला बसले तिघीजणी, आई, तू आणि तृप्ती. अ प्रसादा बाप्पा, अरे रुनो, ये ये. नाचते बघा.
तुझी चाल.
तुझी चाल. हे बघा, रुसली बघा कशी <laughs> पडली पण. व्हिडिओ करतो ना, तिला आवडत नाही ना. उठ. हिची चाल, हिचे केस, हिची चाल, हिचे केस, आ हिचे केस. शिरा वगैरे आमचा खाऊन झालेला आहे आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
तृप्तीने आणि आईने ह्या दोघींनी मिळून चिकन रस्सा, चिकन सुक्का आणि घावणे दोघींनी बनवलं होतं. ते पण खूप छान झालेलं. सकाळी आम्ही नाश्ता केला, मस्का पाव होता. नंतर दुपारचं जेवण आहे. संध्याकाळी आईने शिरा बनवला गोड पदार्थामध्ये, तोही खूप छान झालेला. तर हा ब्लॉग तुम्हाला, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी
सबस्क्राईब करा. भेटूच अशा एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.
बाय. आणि ऋन्वीसाठी आम्ही एक यूट्यूब चॅनल बनवलेलं आहे, ऋन्वीस वर्ल्ड म्हणून. ऋन्वीस वर्ल्ड म्हणून तिथे नक्की जा, तिचे व्हिडिओज बघा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा बोला माझ्या चॅनलला. हां, तर सर्वांना पुन्हा एकदा बाय.
बाय. बाय.